सोशल मीडियावरती एखादा ट्रेंड आला की तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. इंस्टाग्रामवर मागील काही दिवसांपासून एक नवीन ट्रेंड फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळेच जण हा ट्रेंड करत आहेत. मोबाईलची बॅटरी लावून त्यावरती काचेचा एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवून त्या पाण्यात एका चमच्यानं हळद टाकायची आणि त्यानंतर पाण्यात जे छान सुंदर दृश्य तयार होतं त्याचा व्हिडिओ बनवायचा, असा तो हळदीच्या पाण्याचा ट्रेंड. यातील एका एका व्हिडिओला इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती कितीतरी व्ह्यूज आणि लाईक्स येत आहेत. हा ट्रेंड एक मांत्रिक क्रिया असून असं केल्याने आपण निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडे आकर्षित करत असतो असंही सांगितलं जात आहे. तसंच दुसऱ्या बाजूने जर विचार केला किंवा दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर याची जोड विज्ञानाशी जोडली जात असल्याचं नांदेड येथील एका महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं अशा प्रयोगांमुळं किंवा असे प्रयोग केल्यानं लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत विज्ञानाविषयी जागरूकता आणि रुची वाढत असल्याचं दिसून येते. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक मुख्य घटक असतो की जो प्रकाश पडला की त्या प्रकाशाला परावर्तित करतो. त्यामध्ये औषधी गुणधर्म सुद्धा असतात. कर्क्युमिन घटकाचं पाण्यात विरघळण्याचं जे प्रमाण असतं ते खूप कमी असतं. अनेक जण हा हळदीचा पाण्याचा प्रयोग करताना दिसत आहेत, त्यामुळे ते प्रत्येकजण आपल्या आपल्या घरात करतात. त्यामुळं इंस्टाग्रामवरून फक्त टाइमपास रील्स अथवा बीभत्स रील्सचा ट्रेंड असतो असं नाही, तर इंस्टाग्रामवर अशा वैज्ञानिक प्रयोगांची पण फार मोठ्या प्रमाणात ट्रेंड पाहायला मिळत असल्याचं समोर होते. शेवटी आपण काय पाहतो, काय सर्च करतो हे पण महत्त्वाचं आहे. पाण्यापेक्षा हळदीतील कर्क्युमिन या घटकाची विरघळण्याची क्षमता अल्कोहोलमध्ये जास्त आहे. विज्ञानामध्ये अशा प्रकारचे प्रयोग जे असतात ते सेल इमेजिंगसाठी केले जातात. कॅन्सर मारण्याचं काम सुद्धा कर्क्युमिन घटक मोठ्या प्रमाणात करत असतो अशी सुद्धा माहिती त्या महाविद्यालयातील प्राध्यापक जे आहेत मदन आंबोरे यांनी दिलेली. त्यांच्या मते या प्रयोगामुळं किंवा या ट्रेंडमुळं लहान मुलांच्यात वैज्ञानिक प्रयोगाची गोडी निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.